चेहऱ्यावरील, हातापायावरील पूर्ण टॅनिंग, काळे डाग अगदी चुटकीसरशी घरातीलच काही वस्तूंचा वापर करून गायब होतील असा एक पॉवरफुल घरगुती उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मानेवर काळे डाग झाले असतील किंवा वांगाचे चेहऱ्यावर डाग असतील, पूर्णपणे नाहीसे होतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, 100% तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल. आणि घरातीलच काही वस्तू आहेत त्यामुळे वेगळा खर्च नाही, आजच करून बघा. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे टोमॅटो. फ्रेश लालसर असलेला टोमॅटो आपल्याला घ्यायचा आहे, जास्त शिळा असा टोमॅटो वापरू नका. आणि त्यानंतर बघा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि खिसणीने आपण त्याला खिसून घेणार आहोत. याचा आपल्याला असा पूर्ण गर काढायचा आहे, याची प्युरी तयार करायची आहे. आणि तुम्हाला इथे तुमच्या गरजेनुसार याला किती कमी जास्त बनवायचं आहे ते बनवू शकतात. तर बघू शकता एवढं मी 2 चमचे पूर्ण याला काढलेला आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये आपण याला काढून घेऊयात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे कोकोनट ऑइल. एक छोटा चमचाभर मी कोकोनट ऑइल घेतलेला आहे, जे की आपल्या स्किनसाठी खूप चांगलं असतं. त्यामुळे कोकोनट ऑइलचा आपल्याला इथे नक्की वापर करायचा आहे. ते आपण टोमॅटोच्या प्युरीमध्येच टाकून चांगलं व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे थोडीशी हळद, अगदी चिमूटभर हळद आपल्याला घ्यायची आहे. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे हळदीचे औषधीय भरपूर फायदे आहेत आणि आपल्या स्किनसाठी देखील खूप चांगली असते. त्यामुळे हळदीचा देखील नक्की वापर करा आणि चांगलं व्यवस्थित यामध्ये टाकून मिक्स करून घ्या. त्यानंतर इथे आपल्याला थोडंसं दही लागणार आहे किंवा तुम्ही इथे ना कच्चं दूध देखील वापरू शकता. तुमच्याकडे जे सध्या उपलब्ध आहे त्यानुसार तुम्ही इथे वापरा. फक्त थोडंसं हे नक्की आपल्याला वापरायचं आहे. चांगलं यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हा जो आपण पॅक तयार करत आहोत ना, तुम्ही कधीही इन्स्टंट बनवू शकता. यामध्ये वेगळं असं काही आपल्याला लागणार नाही, म्हणजे विकत आणायचं नाही, घरातच असतात वस्तू सर्व. आणि त्यासोबतच अगदी खूपच कमी वेळात हा बनवून तयार होतो. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे, एकतर तुम्ही बघा इथे वापरू शकता बेसन पीठ, मुलतानी मिट्टी किंवा गव्हाचं पीठ इथे तुम्ही वापरलं तरी चालतं. गव्हाचं पीठ म्हणा किंवा बेसन पीठ आपल्या त्वचेसाठी खूप चांगलं असतं आणि तुमच्याकडे जर मुलतानी मिट्टी असेल तर अजूनच चांगलं आहे. मी इथे बेसन पीठ वापरलेलं आहे कारण की सर्वांच्या घरी बेसन पीठ उपलब्ध असतं आणि आपल्या त्वचेसाठी देखील चांगलं आहे. सहज आपण इथे याला वापरू शकतो आणि जेवढं यामध्ये बसेल तेवढंच आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. साधारण एक चमचाभर यामध्ये बसलेलं आहे, ते मी टाकून चांगलं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. त्यानंतर बघा या मिश्रणामध्ये मी टाकणार आहे नीम लीफ पावडर, जी की मी वापरत आहे नेचर शुअरचं 100% हे नॅचरल आहे, यामध्ये कोणतेही केमिकल नाही, त्यामुळे मी याचा वापर करत आहे. त्यासोबतच जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे कडुलिंबाचे भरपूर असे औषधीय फायदे आहेत आणि यासोबत रोज वॉटर देखील फ्री मिळतं. आता बघा बऱ्याच जणांना स्किन ॲलर्जी असते, कोणताच फेस पॅक सूट होत नाही, ॲक्ने झालेलं असतं किंवा डेड स्किन खूप जास्त असते, त्वचेवरती ब्लॅक स्पॉट येतात किंवा पिंपल्स येणे, अशा वेगवेगळ्या आपल्याला त्वचेसंबंधित समस्या दिसून येतात, तर यांना दूर करण्यासाठी औषधीय गुणांनी भरपूर असलेलं हे नीम पावडर आपल्याला खूप जास्त कामी येतं. आणि इथे मी खास करून या फेस पॅकमध्ये वापरत आहे, जेणेकरून याचा रिझल्ट डबल होईल. आणि साधारण 1-1.5 चमचा मी इथे टाकणार आहे. तुम्हाला जेवढं पॅकमध्ये वापरायचं असेल, कमी जास्त बसलं तेवढं तुम्ही घेऊ शकता. आणि या नीम पावडरमध्ये तुम्ही वेगवेगळ्या जसं की दही म्हणा किंवा मुलतानी मिट्टी टाकून किंवा नुसतंच नीम पावडर रोज वॉटर टाकून फेस पॅक तयार करू शकता. अगदी तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जे इंग्रेडियंट सूट होतात त्यानुसार तुम्ही याचा फेस पॅक तयार करून वापरू शकता. तर बघू शकता इथे मी व्यवस्थित याला असं चांगलं मिक्स केलेलं आहे आणि थोडंसं हे घट्टसर वाटत होतं म्हणून नेचर शुअरच्या नीम लीफ पावडरसोबतच हे फ्री आलेलं रोज वॉटर मी इथे वापरणार आहे. आणि हे रोज वॉटर टाकून थोडंसं आपण चांगलं याला मिक्स करून घेऊयात. आणि जेवढं आपल्याला जास्त असं घट्ट किंवा पातळ हे मिश्रण नको आहे त्यानुसार आपल्या गरजेनुसार आपण तयार करूयात. बघू शकता थोडंसंच आपण जे इंग्रेडियंट आहे ते घेतले होते, पण असा फेस पॅक भरपूर तयार झालेला आहे, जे की तुम्ही पूर्ण तुमच्या बॉडी स्क्रबसाठी देखील वापरू शकता किंवा जसं तुम्हाला जर मानेवरती काळे डाग असतील, चेहऱ्यावरती, हातापायावरती वापरायचं असेल टॅनिंग काढण्यासाठी तिथे देखील तुम्ही वापरू शकता. आता हे जे नीम लीफ पावडर आहे ना, तर ते फक्त चेहऱ्यासाठी, स्किनसाठी नाही, तर तुम्ही याला केसांसाठी देखील वापरू शकता हेअर मास्क म्हणून. जसं की तुमच्या केसांमध्ये इन्फेक्शन असेल, डॅन्ड्रफ असेल, केस गळती वाढलेली असेल तर त्यासाठी तुम्हाला ना नीम लीफ पावडर खूप जास्त फायदेशीर ठरू शकतं. म्हणजे याचे भरपूर असे फायदे आहेत. जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे कडुलिंबाचे भरपूर असे औषधीय फायदे आहेत. बऱ्याच वेळा आपण आपल्या वडीलधाऱ्या माणसांकडून देखील ऐकतो की कडुलिंबाचा पाला खूप चांगला आहे, त्याने उपचार भरपूर असे घरगुती केले जातात आणि खूप जास्त हे फायदेशीर देखील ठरतात. आयुर्वेदामध्ये देखील नीम लीफ पावडरचे भरपूर असे फायदे सांगितलेले आहेत, भरपूर उपयोग केला जातो. आणि हे लीफ पावडर अगदी छोटासा कुठे तुम्हाला कट लागला असेल ना, त्यावरती पेस्ट करून जरी लावलं ना, हिलिंगमध्ये खूप जास्त मदत करतं. हेअर ग्रोथमध्ये तर मदत करणारच आहे. त्यासोबतच स्किनवरती जर तुम्हाला ब्लॅक स्पॉट झाले असतील, डार्क स्किन झाली असेल किंवा काही इन्फेक्शन असेल त्याला दूर करण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. आणि हे नेचर शुअरचं नीम लीफ पावडर तुम्हाला घ्यायचं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही याला खरेदी करू शकता. आणि त्यासोबतच बघा आता हे जे आपण फेस पॅक तयार केलेला आहे ना, तो कसा कधी कुठे वापरायचा ते आपण बघूयात. तर चेहऱ्यावरती तुम्ही बघू शकता माझ्या एकही पिंपल्स तुम्हाला दिसणार नाही किंवा डाग नाहीत. त्याचं कारण हा पॅकच आहे, कारण की जे नीम लीफ पावडर आहे ना, तर ते मी भरपूर दिवसापासून वापरते, ज्यामुळे अगोदर मला जे पिंपल्स होते ना ते पूर्ण हळूहळू असे नाहीसे झाले आणि डाग देखील पूर्णपणे कमी झाले. त्यासोबतच वेगवेगळ्या पद्धतीने मी याला नेहमी बनवत असते. आता जे मी इंग्रेडियंट वापरले आहेत ते मी टाकते. त्यासोबतच कधी फक्त दही टाकून मिक्स केलं, कधी फक्त रोज वॉटर टाकून मिक्स केलं किंवा बेसन पीठ म्हणा किंवा जसं आपण मुलतानी मिट्टी असं काही काही वेगवेगळे फेस पॅक तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला खूप छान टवटवीत अशी उजळ निखळ त्वचा मिळेल आणि नक्कीच तुमच्या स्किन रिलेटेड जे इश्यू आहेत, इन्फेक्शन म्हणा किंवा इतर काही त्रास, तर ते पूर्णपणे दूर होतील. तर आपण हा जो पॅक तयार केला आहे ना, तर असा व्यवस्थित चेहऱ्यावरती लावायचा. लावून चांगलं 5 ते 10 मिनिट ठेवायचं. खूप जास्त वाळेपर्यंत ठेवायचं नाही, कडक असं होऊ द्यायचं नाही, त्यामुळे स्किन अजूनच खराब होऊ शकते. तर आता हे लावून मी ठेवलेलं आहे आणि थोडंसं ओलसरपणा तुम्हाला इथे दिसत असेल, हाताला लागत नाही पण ओलसरपणा आहे, कडक असं होऊ द्यायचं नाही, त्यामुळे फेस पॅक आपण लावलेला जो असतो ना, स्किन अजूनच खराब होऊ शकते. कधीच कोणता फेस पॅक पूर्ण वाळेपर्यंत ठेवायचा नाही. त्यानंतर स्वच्छ पाण्याने मी चेहरा धुवून घेतला. कोणताही फेस पॅक लावल्यानंतर तसंच त्वचेला सोडायचं नाही, तर एखादं मॉइश्चरायझर लोशन चेहऱ्यावरती नक्की लावायचं, म्हणजे याचा पुरेपूर आपल्याला फायदा होतो. नक्कीच तुम्हाला याचा रिझल्ट आवडला असेल. बघू शकता खूप छान त्वचा होते, नक्की ट्राय करून बघा. बऱ्याच जणांचं असतं की स्किनला काही सूट होत नाही, तर त्यांच्यासाठी हा नक्कीच पॅक फायदेशीर ठरेल आणि अगदी झटपट बनणारा हा पॅक आहे, त्यामुळे आजच बनवून बघा आणि याचा रिझल्ट घ्या, तुम्ही स्वतः चकित व्हाल. आणि याला ना आठवड्यातून तुम्ही 2 ते 3 वेळा लावू शकता. आणि हो, या संबंधित काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.